व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की मी इथे यायचं म्हणजे शिवडला यायचं काय कारण होतं. तुम्ही नऊवारी पण पाहिलंय, परत वन पीस पण पाहिले जे बऱ्याच कलरमध्ये शिवले. सुरुवातीला शिवला होता तो धनश्रीसाठी रेड कलरचा शिफॉनच्या कपड्यामधला, तर त्याचंच बघून रश्मीने मला ऑर्डर दिली होती, तर ते घेऊन आले मी खास. ते आता वेअर करते. तुम्हाला प्रत्यक्षात बघायला भेटेल की तो शिफॉनचा ड्रेस कसा दिसतो, कारण नेहमी मी डमीला घालून दाखवते किंवा मी वेअर केलेलं तुम्ही जास्त करून पाहिलं, पण कस्टमरचे किंवा दुसऱ्यांचे जे ऑर्डरचे असतात त्यांचे व्हिडिओ जास्त येतच नाहीत किंवा फोटोसुद्धा माझ्याकडे नसतात. त्यामुळे प्रत्यक्षात दुसऱ्या दुसऱ्यांनी ते वेअर केल्यानंतर कसं दिसतं ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसेल. मला वाटतं रश्मीने ऑर्डर देऊन कधी दिलेस गं रश्मी ऑर्डर, सांग बरं.
अ, मला वाटतं दीड वर्ष झालं असेल.
ह्या त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय. तर आता रश्मी तयारी केली. मी सकाळी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले दहा वाजता आले, मी जास्तीत जास्त सहापर्यंत इथून निघणार आहे. दुसऱ्या ठिकाणी खास भेटायला जाणार आहे, तिथला व्हिडिओ शूट होईल न होईल, माझी मैत्रीण आहे तिला भेटायचं आहे. तर येताना मी चार पाच कामं असे सोबत घेऊन आले आणि तिला आधी सांगितलं होतं की तुला जमणार आहे का, कारण तिचं एक चॅनल आहे त्याच्यावरती दाखवायचं आहे. आणि प्रत्यक्षात ड्रेसअप वेअर केल्यानंतर कसं दिसतंय, त्याचा लुक कसा दिसतो हे खूप महत्त्वाचं आहे. मी डमीला घालून दाखवते, त्यानंतर मी स्वतः वेअर करते. मी घरामध्ये हे ड्रेसेस, ही साडी जे आहे इथं आल्यावर दाखवले. साड्यांचे तर तुम्ही त्याचे बरेचसे बल्कमध्ये आलेले ऑर्डर तुम्ही पाहिलेले आहेत. त्यानंतर आता दुसरं जे आहे हा शिफॉनचे पण बघितले डमीला, मला वाटतं येलो कलर सुद्धा तुम्ही पाहिलेला आहे, पिंक पाहिलेला आहे, ब्लॅक पाहिलेला आहे, रेड पाहिलेला आहे. रेड खूप जास्त चालला, आताही चालतोय. आताही शिफॉनच्या याला तेवढेच ऑर्डर आहे, ब्लॅकला पण आहे. आत्ता परवाच मी तो व्हिडिओ टाकलाय. त्यानंतर निघाले, मला ते माझं चॅनल किंवा ते हे बघायला पण वेळ भेटत भेटला नाही. आज आले ती वेअर केले, तिच्याकडून पा ऐकूया ड्रेस कसा वाटतो आणि तिला कसा दिसतोय. मला म्हणत होती थोडीशी जाड झाले, पण कुठे हे नाही, फक्त कमरेमध्ये थोडंसं मला फिटिंग कमी जास्त वाटते. भर दुपारचे वाजले तीन आणि तिला मी फेरा मारवते कारण मला संध्याकाळी जायचंय आणि ती तेवढं सपोर्ट करते. एक आहे हा YouTube तर आहे, तुम्ही करिअर करता ती सगळी गोष्ट आहे, पण कस्टमर जेव्हा माझं एक नातं निर्माण होतं मैत्रीचं किंवा बहिणीचं एक ह्याच्यामध्ये, आणि त्यानंतर ते ड्रेसअप घालून माझ्या व्हिडिओमध्ये येतात, ते माझ्यासाठी खूप मोठा बेनिफिट आहे. कारण मी दिसते तुम्हाला आणि डमी दिसते, त्यानंतर तिसरं चौथं कोणीही दिसत नाही, खूप कमी दिसतात. कारण एकतर त्या येतात, त्या घाईत येतात, तेव्हा व्हिडिओमध्ये त्यांना यायचं असतं नसतं, हे नसतं, कधी कोणाला यायचं असतं तर मी त्यावेळेस अवेलेबल नसते किंवा वेळ नसतो. रश्मी मस्तपैकी तयार झाले. ॲक्च्युली रश्मीकडे दोन दिवसाचा प्लॅन होता, म्हणजे तो एक दिवस पण नाही, अर्धा दिवस तरी थांबून सगळं शूटिंग घेऊन जाणार आहे. ती माझ्याकडे आली असती तर माझ्यासाठी खूप उत्तम होतं, पण तिची मुलं दोन्हीही लहान आहेत आणि मी माझ्या कामानिमित्त इकडं, आणि मला नाही वाटत एवढा प्रवास करून ती माझ्याकडे येऊ शकली असती की नाही माहिती नाही, पण कधीतरी येईल ती माझ्याकडे.
येणार, येणार.
आत्ता भाऊजी येऊन जेवून गेले, खूप स्वभाव छान आहे त्यांचं, आणि जे असं बिलकुल मी पहिल्यांदा आले असं वाटत नाही, त्याच्याबद्दल तिचे आणि तिच्या मिस्टरांचे धन्यवाद. कारण का कुणीतरी अनोळखी व्यक्ती ऑनलाईन जेव्हा ऑर्डर घेतो तेव्हा त्याच्यावरून एक नातं निर्माण होतंय, पण त्या नात्यामध्ये ते बॉन्डिंग कंटिन्यू राहते. माझं चॅनल तिचं चॅनल सरासरी तेवढंच चालतं, पण कधी आमच्या दोघीमध्ये ते तक्रारी नाही आहेत आणि बोलणं पण खूप कमी असतं. म्हणजे तिला वाटतं की ताई खूप बिझी आहे, मला बोलायचं असलं तरी मी कधी कॉल करू, पण एक आहे मी कधी तिला मेसेज टाकला कॉल केला की ती पटकन उचलते, म्हणजे मला ते हे आहे, पण मला ती खूप छान समजून घेते. ये आता बघूया ड्रेस कसा दिसतोय. आणि तिने हा कलर सांगितला होता तेव्हा तोच कलर मी सिलेक्ट केला होता. त्या ड्रेसमध्ये बरेचसे मी चेंजेस केले.
हो.
तिने थ्री फोर्थ सांगितला होता ना ग? हां हां.
हो, मी हां, थ्री फोर्थ सांगितला होता.
आणि काय झालं नेमकं, ह्या ड्रेसचे मला पाच सहा ऑर्डर होते, हिचं लास्टला शिवायचं होतं, भरपूर कपडा राहिला होता, म्हणजे मी पैसे तेवढेच घेणार आहे तुझ्याकडून <laughs> म्हणजे जे हाफचे आहे तेवढं, पण मी लॉंग शिवते आणि हाताला थोडं डिझाईन करते, कारण बहिणीसारखी आहे, मैत्रीण पण आहेच आहे, पण छोट्या बहिणीसारखी.
हं. हां. <chuckles> हो, हो, हो. हां. हां. हं, हं.
ते बोलले ताई तुम्हाला जे डिझाईन करायचं करा, फक्त मला आणून द्या. मग लॉंग करू का? बोलते नको. मग कपडा होता तो तिला स्पष्ट सांगितलं माझा कपडा वाया जातोय आणि तो राहिलेला तुकडा दुसऱ्या कुठल्याही दुसऱ्या सेटमध्ये मॅचिंग होत नाही.
हां.
तर ती हा बोलली, बिचारी शिवून वर्ष तर होऊन गेले गेल्या गणपतीत <laughs> पण कधी तक्रार नाही.
हो. हो. खूप, खूप झालेले आहेत दिवस.
आणि तिला दुसरे चॅनलचे तिच्या ओळखीचे त्यांनी सांगितलं तिला आमच्याकडे ड्रेस, तिने स्पष्ट सांगितलं की सुरेखा ताईकडे मी ऑर्डर दिले, ते जेव्हा येईल येईल. आत्ताही ती तुम्ही कधी पाठवता कधी येणार आहेत असं कधीच नाही, मी हा येते हा नाही जमत नाही असं.
हो.
म्हणजे एखादा ऑर्डर दिलं तर कधी मी एकदा ते वेअर करू, कधी मी त्या ह्याच्यासाठी जाऊ असं असतं, पण तिचं नाही, अशीच आहे, शांतच आहेस.
हां, हां, हां. <chuckles> अशीच, अशीच आहे मी.
हां मग तुला असं वाटलं नाही ऑर्डर देऊन एवढ्या वर म्हणजे वर्ष झाले?
अशीच आहे. नाही, नाही, कारण की अ, प्रत्येकाचं आपलं स्वतःचंच ते एक हे असतं ना, की ज्याची त्याची कामं असतात आणि आपण समजून घेणं म्हणजे ते खूप इम्पोर्टंट आहे.
हां हां एवढं आधी समजून नाही घ्यायचं.
त्या <laughs> त्यामुळे मग प्रत्येकजण आयुष्यामध्ये बिझी आहे. म्हणजे सगळ्या त्या त्याच्यातून वेळ काढून तुम्ही हे करताय म्हणजे अ, ते खूप जास्त आहे आणि प्लस YouTube handle करताय आणि तेव ताई तेवढ्याच अजून ॲक्टिव्ह दिसतात.
नाही ते
म्हणजे YouTube पण सांभाळतात, घर पण सांभाळतात आणि हे स्टिचिंगचं तर आहेच मग. त्यामुळे काही विषयच नाहीये. म्हणजे तुम्हाला हॅट्स ऑफ आहे की तुम्ही एवढे छान पद्धतीने सगळं हँडल करताय ते.
नाही नाही, नवऱ्याला पण तिने तेच सांगितलं, माझ्याशी ओळखच करून दिली की रोजचं रेग्युलर व्हिडिओ टाकतात, भरपूर ऑर्डर असतात, सगळं परफेक्ट असतं, असं काही नाही जमतं.
<laughs> हो, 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 हो. आणि मुलांना ऑलरेडी माहिती आहे. मला ओळख करून द्यायची गरजच लागली नाहीये दोघांना पण.
हा दोघांना पण ओळख, हा दोघांना या कोण आहे ते.
त्यांनी बरोबर सांगितलं ताईंबद्दल. <laughs> कोण आहेत ते.
ड्रेस आवडला?
येस, खूप आवडला ड्रेस.
कुठं म्हणजे जसं माप दिला तसंच आहे, थोडंसं मी लूजच ठेवले होते.
नाही.
ती बोलली जाड झाले, पण जाड नाही झाले.
नाही झाले मी थोडीशी.
त्या कॅमेऱ्यात येते का व्यवस्थित बाळा? म्हणजे लाइटिंग थांबा, तिचंही शूट घेते.
येतंय ना?
तर माझं मी अँगल व्यवस्थित केले, तिच्या कॅमेऱ्यात अगर लाइटिंग आलं तर तो क्लिअर नसणार आहे. मी पाहून घेते एकदा, बघू.
हां, हां. येतंय ना?
हा येते येते येते, क्लॅरिटी आहे आणि दिसतंय पण छान.
क्लॅरिटी येते ना व्यवस्थित?
तर आता तिला मी बॅक कॅमेराने तो पूर्ण ड्रेस दाखवतोय तुम्हाला.
हां, हां. हं.
बघू त्या ड्रेस जे खरं ते मत सांगायचं. हा आणि का आणि काय तिला <laughs>
हां, म्हणजे काय? अजिबात हे नाही. आणि मी तेव्हा जेव्हा आराध्याचा शिवला तुम्ही ड्रेस, तेव्हा पण मी अ, जनरलच हे सांगितलेलं.
हा तो तर खूप छान झाला होता. तो एका दिवसात पाठवला होता. हेही मी कोरिअरने पाठवलं असतं, पण भेटल्यावरच द्यायचं असं आमच्या दोघींचं ठरलं होतं.
हो, हो. हां, हां, हां.
मध्ये मला बऱ्याचदा वाटायचं की मी कोरिअरने पाठवू का, पण मला वाटायचं ती बोलते ड्रेसेस आहेत माझ्याकडे, तुम्ही नंतर या.
ठरलं होतं ते. हां. <laughs> हो, हो.
आणि तिला डिस्काउंट म्हणजे हाफमध्ये फुल करून दिले, फक्त हाफचे पैसे घेणार आहे, बाकी कुठलाही डिस्काउंट नाही आहे. किंवा म्हणजे तिने सुरुवात ती बोलली पण की ह्याचे चार्जेस जास्त असतील ताई.
<laughs> हो, हो.
मी म्हणजे एक असतं ना की राहिलेला कपडा मी काय करू त्याच्यामध्ये, तर आणि तो तिच्या मापाचा आणि तो खूप छान दिसतोय.
हो, हो. हां, बरोबर आहे ते.
ॲक्च्युली मला वेअर करून तो शूट करायचा होता.
हां. हां.
मी थ्री फोर्थ केलेला आहे, मला वाटतं असा लॉंग मी ब्लॅक घातला, आता हा घातलाच नाही, पण हिच्याकडे कधीही आलं की घालू शकतो.
हो, आता हां, आत कालच केला वाटतं.
हा कालच म्हणजे तो व्हिडिओ कधीच केलाय, टाकलाय काल मी, काल परवा टाक, दोन दिवस टाकलाय.
हो, हो, हो. ओके, व्हिडिओ टाकलाय तो म्हणजे काल परवा दोन दिवस झाले वाटतं टाकलाय. हां, हां.
आता तिचं बॅक कॅमेऱ्याने बघूया कसा दिसतोय.
हां.
कलर जसा आहे तसाच दिसतो, मँगो आहे.
येस, येस. हां.
आणि हे तुम्हाला उंची दाखवते. ॲक्च्युली आम्ही गार्डनमध्ये जाऊन शूट करणार होतो, पण ते वेळेचा प्रॉब्लेम येतोय.
पण आता हां, नाही ना. <chuckles> हां.
आता हा तिचा छोटा आहे. काय नाव आहे पिल्लू तुझं?
अथर्व.
अथर्व. ड्रेस कसा आहे? आणि एवढा छान कौतुक करतो हा, टिकणार <laughs> जबरदस्त, म्हणजे खरंच त्याला कळतं.
<laughs>
हां कळतं त्याला.
हो, कळतं, कळतं. हो, हो.
मुलगी थोडीशी शांत आहे, ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसेल.
हां.
आईचा ड्रेस आवडला?
हो.
त्या ड्रेसमधलं काय आवडलं?
काय आवडलं?
ओढणी, स्लीवची डिझाईन,
काय आवडलं? हे स्लीव्हज पण असे वेगळे केलेत ना?
मला ओढणी आणि ते हे आवडलं.
हे डिझाईन. आणि रश्मीने कुठलीच तक्रार केली नाही, स्लीव असं कर. आणि खालचा जो लेअर आला ना, काय घेर आला, खरंच सांगते अगं.
हां, घेर ना अ, म्हणजे खूप छान आलाय आणि खूपच हा घेर आहे असा.
हां आणि आतला अस्तर पण तुम्ही अस्तर पण बघू शकता, परफेक्ट मॅचिंग आहे आणि तेवढाच अस्तर आहे, कमी नाही आहे.
हां, म्हणजे असं मी ना मी ॲक्चुअली अ, नीच्या खालीपर्यंत सांगितलं होतं ताईंना, पण ताई बोलल्या हो, हो.
हां हां पण ऑलरेडी तुझ्याकडे एक पिंक होता की.
पण ताई बोलल्या की "नाही, नाही, तुला असा छान दिसेल आणि आपण तो एक शिवून बघूया म्हणून.
हां हां, तुझ्याकडे आहे का हे विचारलं तर तू बोललीस आहेत पण रेडीमेड आहे.
कपडा हो, हो. आहे माझ्याकडे म्हणून. हो.
मी तिला म्हणले आता वाया खालचा तुकडा वाया गेलेला काय करू, कारण त्यात काहीच होणार नव्हतं.
हां, हां. येस.
हां, आणि राय म्हणजे जेव्हा आम्ही लमसम कपडा मागवतो ना त्यात एखादं मीटर जास्त असतं.
हां. हां, हां.
हा आता शिफॉन दुसऱ्या कपड्याला मॅच होणार नाही.
ओके. अच्छा. हां.
मग मी हिला म्हणले मी लॉंग शिवते, तुला नाही आवडलं तर आपण कट करू.
पण खूप छान वाटलंय.
हां हां
नाही, नाही, नाही. हाच छान वाटतोय ऍक्च्युली.
हां लॉंग
म्हणजे मला दुसरं काही वेअर करायची गरजच पडणार नाहीये ना मग.
हां, नाही नाही ते आहे. आणि आज जो आहे ना तो अस्तर पण असं हे कर थोडंसं, हा पदर ह्याचा.
हां. हो, हो.
आणि हे तुम्हाला जे दिसतं ना हे खालचं बिडिंगचं ते किंवा ह्याचं ले, आणि बघा ते पण तेवढंच आहे पण त्याच्या बाहेर नाही आहे आणि त्यालाही घेर तितकाच आहे.
हां. हं. म्हणजे हां, अस्तर पण अ, तेवढंच लावलेलं आहे, म्हणजे पूर्ण खालीपर्यंत लावलेलं आहे.
हम्म पो हां खालीपर्यंत आहे. आणि ओढणी वन साइडेड आहे आणि पसरट पसरट राऊंड गळा घेतला आहे.
हो. हां, दुपट्टा पण मग असा आपण घेऊ शकतो.
आणि कमरेला थोडंसं अजून फिटिंग हवं होतं, पण ती मी लय जाड झाली, मी लय जाड झाली असं केली, जाड काहीच झाले नाही, जो माप घेतला आहे तसाच आहे.
हं. <laughs>
मागे असा थोडासा मटका पसरट गळा ठेवला आहे आणि आता तुम्हाला गळा दाखवते. त्याला दोरी केले आणि दोरीला लटकन खूप छान केले आहेत ह्याच्या ह्याच्यामध्ये, कारण लटकन एक दोन तीन चार आहेत, ते लटकन तुम्हाला जवळून दाखवते, हे तुम्ही पाहू शकता. रश्मी तू लटकन पाहिलेस?
हो, बघितलं मी.
हां लटकन म्हणजे राहिलेल्या कपड्यातून
एक दोन तीन.
हां, लटकन ते हो.
म्हणजे <laughs> जो आहे तो पुरेपूर मी फायदा घेतला आहे.
फायदा घेऊन करून घेतलाय त्याचा.
हां, आणि असा खूप सुंदर दिसतोय लांबून बघितल्यानंतर. आणि हाताला अशी फिर थोडीशी हाताचं हे दाखवूया.
हो.
आणि रश्मीचे केस
हे ना?
असं असं.
छान आहेत. हां हे बघा, हे ह्यालाही आंब्रेला फ्रिल बसवलं आहे आणि कोपऱ्यापर्यंत आहे.
हे. हं. हो.
तिचा माप का सहज घेतला होता, एवढं हे नाही पण परफेक्ट बसलाय, गळा बिळा पण सगळा व्यवस्थित वाढतोय.
हो, हो. याच्यावरच. हां. फोनवरती बोलून आपण व्हिडिओ कॉल करूनच घेतला होता.
हां तेव्हा घेतला होता, पण लॉंगचंही अंदाजेच घेतलं होतं.
हां, बापच.
मेन मला जो खालचा लेअर आहे ना ह्या गाऊनचा माझ्या आता, कारण तुझा पोटाचा घेर माझ्यापेक्षा आ खूप कमी, बऱ्यापैकी कमी आहे, तर त्यामुळं तो लेअर ना खूप छान दिसतोय.
हां, हां. हां.
थोडीशी ओढणी बाजूला कर, म्हणजे तो हे बघ हा जो हा हे बघ हा जो लेअर येतो ना खालचा, हा जो असा असा जो लेअर येतो ना, आता सोड, हा हा हे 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 जे हे बघ हे हे हा हे असलं तर समजायचं की घेर भरपूर वापरलेला आहे.
हां. ओके. हे, हे का? ओके, ओके. हे का? साईडला आहे.
हां ते जरा कमी असेल ना तर समजायचं की घेर कमी आहे, कारण हे जे येतं ना हे असं फ्रिलचा जो भाग येतो ना त्याच्यामुळेच तो अम्ब्रेला आणि त्याचा घेर तेवढा बसतो.
अच्छा, अच्छा. हां. हां. घेर. हां, हां. हा इथला.
ह्यात शिवणं खूप कठीण असतं, शिफॉनचा कपडा हातातून इतका स्लिप होतो इतका स्लिप होतो, पण ठीक आहे, खूप छान बसला आणि तिला छान दिसतो.
ओके. निसटतो. हां, बरोबर आहे. हां. नाही, नाही. बरोबर बसलाय. एकदम परफेक्ट बसलाय मला म्हणजे.
हां थोडं कमरेमध्ये मला लूज वाटायला थोडंसं.
नाही, नाही, तो मी तेवढे टाईट कपडे नाही वापरत.
हां हिचं ते एक म्हणणं होतं, पण शिफॉनचा ड्रेस ना टाईटच छान दिसतो.
तो <laughs> हां. तो असा म्हटला की आज सुद्धा म्हटला हा असाच, कारण की खूप मग असं हे होतं ना, एकदम नको नको वाटतं, कधी एकदा काढून टाकू असं होतं ते.
हां कंटिन्यू नको वाटतं. आणि ओढणी पण भरपूर मोठी झाली असं का नाही, म्हणजे विदाऊट ओढणी पण तिला छान दिसतोय, ओढणी पण छान दिसतोय तिला.
हां, त्यामुळे हे पण बरोबर बसलेलं आहे. म्हणजे आपण हां, विदाऊट ओढणी पण हे करू शकतो आणि ओढणी घेऊन पण मग आपण ट्राय करू शकतो. असं काही नाहीये.
आता तिची छोटी फक्त तिचा आवाज येईल. कसा वाटतो आईचा ड्रेस?
खूप चांगला आहे.
चांगला आहे. मग दोघींना मॅचिंग करायला हवं होतं आपण.
हां.
आईने सांगितलं नाही बघ तुझ्यासाठी.
<laughs>
मॅचिंग केलं होतं तेव्हा तेव्हा
हा
मग तू का नाही सांगितलं?
कधीतरी मॅचिंग केलं होतं पिंक पिंक.
काय म्हणते काय म्हणते थांब थांब, आई काय नाही सांगितले आता आईला
तू का नाही सांगितलं?
मी का नाही सांगितलं असं बोलते.
विचार. हा नाही नाही हा
पिंक आपण दोघी सेम सेम झालं.
नेक्स्ट टाइम आपण आपण सेम सेम करूया.
हा नाही नाही दु, दुसरा खास आहे जे तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले तिच्यासाठी सरप्राईज.
ॲक्चुअली ते मी नाही मी नाही काहीच सांगितलेलं. ते सगळं ताईंचं सरप्राईज असणार आहे.
नाही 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 ते ते माझ्याकडून काहीतरी हवं ना, पहिल्यांदा घरी येते तर. तर हा ड्रेस खूप छान दिसतोय तुम्हाला.
<laughs>
आत्ता मी फ्रंट कॅमेराने बोलते, ऑर्डरसाठी किंवा ह्याच्यासाठी काय करायचं असतं ते त्या सगळ्या ऑर्डर देतात, सगळ्यांचा रिप्लाय चांगला आहे.
हं.
उन्नीस बीस कोणाचं तर कमी जास्त झालं असेल मी मान्य करते.
हो, हो, हो. हं.
तर रश्मीचे खरंच धन्यवाद की माझ्या व्हिडिओसाठी तिने तेवढा वेळ काढला, दीड वर्ष शांत बसली काही न बोलता, आणि पण त्याचं फळ चांगलं भेटलं हे मी तुम्हाला सांगते.
<chuckles> <laughs> हो, हो. हो, नक्की, नक्कीच.
कारण काय काय होतं माहिती होतं का, जेव्हा आम्ही ठरवायचो माझं इमर्जन्सी यायचं आणि एक दोनदा एकदा ती नव्हती, बाकी कधी हे झालं नाही.
हं.
माझ्याकडे जे ऑर्डर देतात मी सगळ्यांचे वेळेत पूर्ण करते, पण कुणाकुणाचे खरंच माझ्याकडून लेट होतात हे मी मान्य करते. काय असतं अगं परफेक्ट नाही बसलं ना तो माणूस नाराज नाही व्हायला पाहिजे, हेच एवढं लेट नाही होत माझ्याकडून, पण कधी कधी काहीतरी राहतं लांबणीत पडतं, कधी होतं त्याच्या ह्याच्याकडून.
हां. नाराज. हां, बरोबर आहे. हां, बरोबर आहे. हं. ओके. हां, हां.
तर ऑर्डर देणाऱ्यासाठी काय सांगेल ते रश्मी सांगेल.
हां. अ, म्हणजे अ, तुम्ही ऑर्डर द्या, थोडासा पेशन्स ठेवून द्या परंतु
एवढं उशीर नाही करणार, एका दिवसात पण दिलेत मी तिच्या छोटीचे ड्रेस.
हां, एका दिवसात सुद्धा दिलेला आहे ताईंनी.
हा
काहीतरी होता प्रोग्राम अ, नेक्स्ट डे मला आठवत नाहीये आता. अ, व्हिडिओ आहे तो.
हा कुठला तर सण का, हा आहे आहे
हां, व्हिडिओ आहे, शूट केलेला आहे तो व्हिडिओ. मला वाटतं रक्षाबंधन होतं, ओवाळणीचंच होतं ते.
हा काहीतरी होतं. हा
त्यामुळे तो अ, त्यांनी लगेच एकच दिवसात शिवून अगदी मला वाटतं दहा पंधरा मिनिटात शिवून तुम्ही दिला
हा, रक्षाबंधन रक्षाबंधन होतं.
हा आज तिने सांगितलं त्या दिवशी दहा पंधरा मिनिटात नाही, एक दीड तास नेक्स्ट दिवशी संध्याकाळी भेटलो होतं.
होता. हां. आणि नेक्स्ट डे डिलिव्हरी झाली होती. कारण की हां, लगेच, लगेच मिळालं होतं.
असंही मी दे माझं ऍक्च्युली तेच आहे, म्हणजे मी पटकन देते हे माझं आहे आधीपासून, पण तिला भेटायचं पण होतं आणि तिला एवढी इमर्जन्सी नव्हती.
हो. हां. हो, हो. हां. हां, माझं पण एवढं असं काही हे नव्हतं, की आत्ताच दिलं पाहिजे आणि तेव्हाच दिलं पाहिजे असं काही नव्हतं.
हा आताच दिलं पाहिजे, पण ते
मी ताईंना वेळ दिलेला भरपूर. तुम्हाला जेव्हा यायचं तेव्हा या, पण तुम्ही स्वतः या.
हा
हा एक माझा अट्टाहास होता.
आणि तो तिचा हट्ट होता.
हां, हां, की तुम्ही स्वतःच या भेटायचंय म्हणून.
आणि हे आणि मी काय खूप फेमस युट्यूबर नाहीये की माझ्या YouTube आल्यामुळे तिच्या YouTubeचा काय फायदा होईल हेही नाहीये, मी खरंच सांगते.
<chuckles> <chuckles> नाही. आमचं गाव एक आहे एकदम.
हा आम्ही एका साईडच्या आहेत दोघी सुद्धा.
हां, एका साइडचे.
हा हम्म.
त्यामुळे ती एक आपुलकी असते, की आपल्या गावाकडचे असल्यानंतर ते अ, हां.
पण तिचे खरंच व्हिडिओ पण चांगले असतात आणि मेन दुसरा जो चॅनल आहे तिचा तो खूप महत्वाचा असतो.
हो.
म्हणजे गव्हर्नमेंटचे जे काही सवलती असतात, काय असतं, योजना असतात, हा ते जे आर जे आहे ते नवरा बायको मिळून खूप छान पद्धतीने माहिती पुरवतात आणि त्याची खूप डिटेलमध्ये माहिती काढतात.
<chuckles> जी-आर असतात. योजना. हां, हां. योजना जी-आर असतं ते. हं.
दोन्ही जर चॅनल पहा, पण तो चॅनल आवर्जून पहा, कारण तुमच्यासाठी बेनिफिट आहे त्याचं.
<chuckles> हो, हो.
कारण मी सुद्धा कधी अडलं तर ते चॅनल चेक करते. म्हणजे बऱ्याच जे गव्हर्नमेंटकडूनचे सवलती असतात सिटीमध्ये पटकन पोचले जातात, खेड्यागावात समजत नाही.
हां, हां. हो, हो, हो. बरोबर. नाही समजत. हं, हं.
म्हणजे बघणं किंवा ते लोक एक एकदा ते येऊन जातं, त्या काळामध्ये तुम्ही फॉर्म नाही भरलं तर तुमचं नुकसान होतंय, म्हणजे पिकाचं ह्याचं त्याचं हा डेट निघून जाते.
हो. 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 ती डेट निघून जाते मग ती डेट निघून जाते.
पण ते डिटेल तेवढी माहिती काढून त्याच्या मागे लागून ती करते.
हां. हां, हां. हं.
ते म्हणजे ते कुठंतरी बेनिफिट आहे, आमचा फायदा आहे. आम्ही असं म्हणत नाही की YouTube आम्ही चालवतो त्यात काहीच आमचा फायदा नाही, पण त्यात तुमचाही फायदा हे तुम्ही बघा.
<chuckles>
म्हणजे जे जे महत्वाचे आहेत ते तरी मुद्दे बघत आणि एक एक मिनिटाचे आहेत.
हां. हो.
भाऊजी खूप छान असे म्हणजे माहिती सांगतात.
हां. हो.
त्यांचे रोमॅन्टिक पण गाण्यावरती मस्त नवरा बायकोंचे व्हिडिओ असतात, म्हणजे छान मेहनत करतात दोघे आणि तेवढं सपोर्ट तिच्या मिस्टरांचा आहे.
<chuckles> हो, हो. हो, सपोर्ट करतात ते खूप.
तर आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. हा ड्रेस तर चांगला हे झाला.
हो, येस. हा तरी खूप छान आहे.
हा
या पद्धतीचा मला वाटतंय ताईंनी दोनच ड्रेस शिवलेत वाटतं आता. तर अशा ऑर्डर द्यायच्या असेल तर मग तुम्ही देऊ शकता अशा पद्धतीचे.
हा एक आणि हे अशी साडी असेल ना, साडी पाठवून द्या, तुमचे ते पैसे मायनस होते.
हां, हां. म्हणजे ते अ, पैसे मग अ, हे होतील. पण मला ॲक्चुअली हा कलर खूप आवडलेला. माझे बरेच ड्रेस हे येलो असतात.
हा तेव्हा तू सांगते ना, हा तिने ते सांगितलं होतं.
बऱ्यापैकी ड्रेस माझे. त्यामुळे मग मी म्हटलं मला मस्टर्ड येलो हवा आहे म्हणून.
हा
सो मग मी हा मग चूज केला होता आणि छान दिसतोय तो.
आणि तिला सुद्धा मला व्हिडिओ कॉलिंग वरती तो कलर दाखवला होता मी तिला आणि व्यवस्थित असं मी तिला म्हणले रेड हवाय का किंवा सगळे कलर अवेलेबल आहेत त्याचं हे आहे.
हो, हो. मी हां, हे केलेला. हो. हां, हां, हां. हो.
आणि ह्याचं बिचाराला आम्ही असं ह्याला असं शांत बसवलंय, हा बिलकुल शांत बसणारा नाहीये पण छान
<laughs> तो बिलकुल शांत बसत नाही. एक सेकंद तो शांत बसत नाही.
आणि ह्यांचा नंबर खाली दिलेला आहे.
वाटतंय. हा तिथं कॉन्टॅक्ट करा, हे मला कधी सांगता येत नाही, माझा नंबर खाली दिलेला, त्याला काय बोलते
खाली खाली म्हणजे कुठे दिलाय? कुठे दिलाय?
कमेंट बॉक्स मध्ये.
नाही कमेंट
अरे तिथे कुठेतरी, हा इथे इथे
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
मला आणि त्याला डिस्क्रिप्शन बॉक्स बोलता येत नाही, बॉक्स मध्ये दिलेला आहे, तर
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हां.
Description box.
तिथं कॉन्टॅक्ट करा. तर चालेल, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, अजून एक खास व्हिडिओ आहे.
हां.
चला
काय बोलशील तू आता लास्ट एंडिंगला काय सांगशील तू?
काय सांगणार आहेस सांग पटकन.
Bye bye.
Bye bye. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा
Like, comment, share.
जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
आणि मावशीकडे ऑर्डरसाठी कपडे पाठवा आणि ऑर्डर द्या.
हां.
हा हे कोण सांगणार?
हा हा हा, हे पक्का करायचं तुम्ही.
<laughs> मस्त, हे हे पक्क करायचं.
Bye bye.